जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ.
काही माहित नाही, पण ताईंचं पण कार्य खूप चांगलं आहे आणि त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप आहे आपल्याला. तर ताई, धन्यवाद तुम्ही.
नावातच कळतं आपल्याला की हिंदूंनी हिंदूंसाठी बनवलेली ही एक सभा होती. मग आपण तरीही आपला देश म्हणून एक कार्यरचना सुरू केली होती, म्हणजे जसं इलेक्शन होणं, एक
चालेल. आपल्या अक्षत वाटप आणि या सगळ्या गोष्टींमध्ये या मुलीने एकटीने 700 घरं केली आणि हो, अफाट काम केलं तिने.
या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आणि त्याच्यासाठी आपल्याबरोबर म्हणजे आता मातृशक्ती सगळं काही नाही करू शकत.
आता संस्कार इंटरनॅशनल कॉन्फरन्स जरी असेल तरी आपली आचार पद्धती हीच असते. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्रिवार ओंकार येतो आणि एकात्मता मंत्र येतो आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा एकसंघता, एक वननेस, युनिट, एक आपण असण्याची.
भीती कुणाची, तुला परवा बी कुणाची, ताकद तुझ्या मनगटात लाख मोलाची, बाई लाख मोलाची. नाती गोती तुला ग बये येईना कामाची, साथ तुला हाय ग बये आपल्या मातृशक्तीची. तू चाल पुढं पुढं ग बये, भीती कशाची, तुला परवा बी कुणाची, ताकद तुझ्या मनगटात लाख मोलाची, बाई लाख मोलाची. सावित्रीच्या लेकी आम्ही ज्ञान देऊ जगाला, तूच अंबिका ग बये, तूच कालिका. मन शुद्ध तुझं पृथ्वी आहे लाख मोलाची, तू चाल पुढं पुढं ग बये.
आषाढी कार्तिकी एकादशीला.
आषाढी कार्तिकी.
कुटुंबातला जरी नसला आपल्या तरी परंतु आपले जे नातेवाईक आहेत, नातेगोत्यातली मंडळी आहेत, त्यांच्या ह्या संबंधित आहे. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ एका वर्षामध्ये केवळ पुणे जिल्ह्यामध्ये 3000 मुली ह्या घरातून गायब झाल्या होत्या. हे ऑन रेकॉर्ड आहे. आणि त्यातल्या 1500 मुलींना शोध त्या ठिकाणी घेण्यामध्ये मग विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून म्हणा, पोलिसांच्या माध्यमातून म्हणा, नातेवाईकांच्या माध्यमातून म्हणा, त्या 1500 मुली त्या ठिकाणी सापडलेल्या. मग आजही 1500 मुलींचा भवितव्य, त्या 1500 मुली कुठे आहेत, त्यांचं भवितव्य काय, त्यांचं काय झालं बरं वाईट आयुष्यामध्ये, किंवा त्यांना काय